माझा परिचय अ, विकास देवराव वाघमारे, मुक्काम पोस्ट सदोबा सावळी, तालुका आर्णी, जिल्हा यवतमाळ. माझ्या या विहारामध्ये, धम्मज्योत अ, विहारामध्ये आजचा जो हा पिक्चर अ, आदरणीय आयुष्यमान उपासक अ, कांबळे सरांनी या ठिकाणी आम्हाला दाखवणं दाखवून दिलेला आहे, दाखवण्यात आलेला आहे. तो आजचा हा जो हा पिक्चर आहे तो अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीचा आहे, जेणेकरून हे जे अ, नवीन पिढी आहे, नवीन मुलं जे आहेत दहावी बारावीचे, यांच्या जीवनावर या निश्चितच अ, फरक पडेल. अ, हे जे मेडिटेशन आहे, जे विपश्यना आहे, याच्या माध्यमातून आता कालांतराने कसं कॉम्पिटिशन वाढत आहे आणि अ, सतत त्यांच्या याच्या मनामध्ये अ, सतत चिंता आणि टेन्शन आणि प्रेशर या अभ्यासांचं वगैरे सतत वाढतं आहे. त्याच्यासाठी एकमेव हा उपाय म्हणजे मेडिटेशन आहे आणि हे मेडिटेशन अतिशय उत्कृष्ट आनापान सत्ता अ, हे अ, सुरुवातीचा पाया आहे, हे त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या समजून सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे पिक्चरच्या माध्यमातून. आणि जेणेकरून हे निश्चितच या भविष्य भविष्यामध्ये या विद्यार्थीला जनरल आत्ता जनरेशनमध्ये या युवा पिढीला निश्चितच उपयोगी पडेल, यात तीळ मात्र ही शंका नाही, अ, त्याच्याबद्दल दुमत नाही आहे. अ, त्याबद्दल अ, मी स- अ, पुन्हा एकदा अ, कांबळे सरांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. असेच सतत सतत पिक्चर आम्हाला दाखवण्यात यावे, परत यावे आमच्या गावी आणि आमच्या विद्यार्थ्याचं परत मार्गदर्शन करावं, जेणेकरून ते निश्चितच घडतील आणि आपलं भविष्य घडवतील.
धन्यवाद.